दरवर्षी विजयादशमीला रावणाचा पुतळा जाळला जातो. त्यावेळी त्या दशानन रावणाला सुद्धा आपलं मनोगत मांडायचं असतं. तो असं म्हणतो की ravan जळत असताना रावणाने हसून एकदा या अज्ञानी गर्दीकडे पाहिले. तपासा स्वतःच्या चारित्र्याला, मोठ्याने त्याने सांगितले. केलाय मी गुन्हा सीतेचे अपहरण करण्याचा, पण प्रयत्न नाही केला कधी मर्यादेची सीमा ओलांडण्याचा. दिवसा ढवळ्या रस्त्यावर अब्रूचे लचके तोडतात व सभ्यपणाचा आव दाखवून मलाच जाळतात. अरे तुम्हा मनुष्यापेक्षा आम्ही राक्षस ठरलो भारी. केला नाही अपमान सीतेचा माझ्या दारी. हुंड्याच्या लालसेपोटी तुम्ही हजारो स्त्रिया जाळल्या आणि वंशाच्या दिवट्यासाठी गर्भात कळ्या मारल्या. हक्क नाही तुम्हाला मला बदनाम करण्याचा. प्रयत्न तरी करा तुम्ही स्वतःचं चारित्र्य सुधारण्याचा. तुमच्या समाधानासाठी दरवर्षी मला पेटवता, पण पेटवण्याआधी कधी तुमच्यातला तो ram मला दाखवता? हे कवी आहेत संतोष चव्हाण.